नमस्कार gajhal pravinya parivar, सस्नेह वंदन. आपले gajhalguru Pravinpujari sir, P K sir, नंदिनीताई आणि सर्व ज्येष्ठ कर ज्येष्ठ गझलकारांना माझा सविनय नमस्कार. आज महिन्याचा तिसरा शनिवार, दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, विशेष पाच शेर सादरीकरणाचा दिवस. मी आपल्याच समूहातील जे विजेते शेर आहेत आज निवडले आहेत. चला तर मग आज तेच पाच शेर मी सादर करते. पहिला शेर घेत आहेत आपल्याच gajhal pravinya परिवारातील विजय घोसाळकर सर यांचा. बांधून मुठी बघ जन्माला आलो. सर काय म्हणतात? बांधून मुठी बघ जन्माला आलो, सोडून मुठी परत जायचे आहे. बांधून मुठी बघ जन्माला आलो, सोडून मुठी परत जायचे आहे. फक्त दोन ओळींच्या शेरातून सरांनी खूप मोठा अर्थ सादर केला आहे, त्यामुळे मी या शेराची निवड केली आहे. दुसरा शेर निवडला आहे आपल्या सर्वांचे लाडके पी के सर, म्हणजेच आपले प्रणव बनसोडे सर. चला तर मग त्यांच्या शेरमध्ये ते काय म्हणतात बघूयात. मात्र प्रेमाचा विषय जेव्हा निघाला, मात्र प्रेमाचा विषय जेव्हा निघाला, मी मला तर खूप आवडतो म्हणालो. वा पी के सर, प्रेम म्हटलं की तुमची लेखणीही चालते, खूपच छान. चला तर मग तिसरा शेर बघूयात. तिसरा शेर आहे हरिश्चंद्र मिठबावकर सर यांचा. ते म्हणतात, मरणाआधी जगून घ्यावे म्हणतो, मरणाआधी जगून घ्यावे म्हणतो, फरकाचे मग खुशाल पाहू नंतर, फरकाचे मग खुशाल पाहू नंतर. वा सर, सर्वांनीच असा विचार केला तर मरणाआधी मनसोक्त जगून घेऊया, जीवन किती सुंदर होईल ना. खूपच भावला हा तुमचा शेर. चौथा शेर मी निवडला आहे स्मिता शिंदे सर, स्मिता शिंदेताई यांचा. त्या काय म्हणतात बघूयात. कधीतरी तू थोपटून घे पाठ स्वतःची, कधीतरी थोपटून घे तू पाठ स्वतःची, बोट दाखवत नाक मुरडणे रीत जगाची, बोट दाखवत नाक मुरडणे रीत जगाची. अगदी बरोबर ताई, आपण नेहमी दुसऱ्यांचं कौतुक करतो पण स्वतःची पाठ कधीच स्वतः थोपवून घेत नाही. खूप सुंदर.
त्यामुळे तुमचा हा शेर मला खूप भावला. खूप सुंदर स्मिताताई. आणि आजचा विशेष शेर सादरीकरणमधला पाचवा आणि शेवटचा शेर मी योगिताताईंचा निवडला आहे. चला तर मग, योगिताताईंचे शेर हे दर्जेदार असतातच. चला तर मग या शेरामध्ये ताई काय म्हणतात बघूया. होती अपार माया दडली मनात त्याच्या, होती अपार द माया दडली मनात त्याच्या, अवघी हयात सरली बाबा कळावयाला, अवघी हयात सरली बाबा कळावयाला. योगिताताई अगदी बरोबर. बाबा बाबा वरून काटेरी आत फणसासारखा गोड असतो, तसंच तुमचा हा शेरसुद्धा अगदी गोड आहे. आज जे पाच शेर निवडले आहे ते आपल्या दैनिक शेर स्पर्धेचे आठवड्याचे सर्व विजेते आहेत. ते विजयी शेर जे ठरले आहेत त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आणि हे सर्व शेर अगदी मनाला टच झाले, त्यामुळे मी हे निवडले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूच पुढील पाच शेर विषय सादरीकरण पुढे व्हिडिओ उपक्रमामध्ये. तोपर्यंत हे शेर सादरीकरण कसं झाले आहे सांगा नक्की. धन्यवाद.